आज मी बनवते kachchi dabeli recipe street food style. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. कच्ची दाबेली बनवण्यासाठी इथे आपल्याला साहित्य हवं आहे. तर एवढं साहित्य इथे लागणार आहे. तर आपल्याला इथे फ्रेश पाव वापरायचे आहेत कच्ची दाबेलीसाठी. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर यामध्ये मी इथे बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक शेव घेतलेली आहे, झिरो शेव असती ती, आणि इथे डाळिंबाचे दाणे आणि इथे चिंच आणि गुळाची चटणी म्हणजे पल्प काढून घेतलेला आहे. आणि इथे मी खारे शेंगदाणे घेतलेले आहेत मसाला लावलेले, आणि इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, उकडलेले बटाटे. तर एवढं साहित्य आपल्याला कच्ची दाबेलीसाठी लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत, दाबेली मसाला. तर इथे जिरे घातलेले आहे दोन चमचे तेलामध्ये. नंतर यामध्ये घालणार आहे मी हा कच्ची दाबेली मसाला. तर रेडीमेड हा मसाला भेटतो आपल्याला किराणा स्टोअरमध्ये. थोडासा मसाला परतून झाले की इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. तर मी वरतून थोडंसं तेल घालत आहे. थोडंसं तेल कमी पडलेलं होतं, मी इथे तेल वापरत आहे. नंतर तर हा मसाला चांगला चरचरीत भाजून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये आपण उकडून घेतलेली बटाटे घालायचे आहेत स्मॅश करून हाताने. तर आता आपण हे बटाटे घातल्यानंतर चमच्याच्या साह्याने हे मिक्स करून घेऊया. तर बटाटा पूर्णपणे स्मॅश झाला पाहिजे. जर स्मॅश होत नसेल तर तुम्ही स्मॅशरने हा बटाटा स्मॅश करायचा आहे. तर आपण इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर इथे मी घालत आहे चिंच गुळाची चटणी. तर चिंच गुळाच्या चटणीमुळेच आपला दाबेली मसाला खूप छान टेस्टी लागणार आहे, आंबट तिखट गोड. आणि वरून पाण्याचा हपका थोडासा मारलेला आहे, थंड पाण्याचा. थंड पाण्याच्या हपक्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं सैलसर होते, घट्ट होत नाही. तर सैलसर थोडंसं आपल्याला इथे हे मिश्रण हवं आहे. तर मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर इथे आपली कच्ची दाबेलीची भाजी तयार झालेली आहे. आता वरतून आपण घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हा आपला कच्ची दाबेलीचा मसाला तयार झालेला आहे, अगदी सोपा आणि एकदम झटपट. तर आता ही कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि एका ताटामध्ये आता थंड करायला काढून घेऊया. तर आपल्याला या ताटामध्ये स्प्रेड करून घ्यायची आहे ही भाजी. तर अख्खा बटाटा भाजीमध्ये ठेवायचा नाही, पूर्ण स्मॅश करायचा आहे. त्यासाठी आपल्याला बटाटा चांगला शिजवणं महत्त्वाचं आहे. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. आता ही भाजी आपण पसरवून घेतलेली आहे. आता वरतून आपण घालूया बारीक चिरलेला कांदा आणि नंतर इथे मी खारे शेंगदाणे घेत आहे. खारे शेंगदाण्याला थोडासा मसाला आणि मीठ लावून घेतलेलं होतं. तर शेंगदाणे पसरून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर भरपूर अशी कोथिंबीर, कांदा आणि डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. आता आपण घालूया डाळिंबाचे दाणे. तर डाळिंबाचे दाण्यामुळे अतिशय टेस्टी मस्त अशी भाजी लागते आणि दिसायला पण कलरफुल दिसते. वरतून मी बारीक शेव घातलेली आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपली दाबेलीचा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण इथे पाव घेऊया. तर इथे मी हे पाव कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पावामध्ये भाजी भरायची आहे. तर पहिल्यांदा मी चिंचगुळाची चटणी लावून घेते दोन्हीही बाजूनी. जर तुम्हाला ग्रीन चटणी हवी असेल तर तुम्ही एका बाजूला ग्रीन चटणी एका बाजूला चिंचगुळाची चटणी लावू शकता. फक्त मी इथे आज चिंचगुळाची चटणी वापरत आहे. तर आता आपण हा दाबेली मसाला पावामध्ये भरून घेऊया. तर बाहेर आपण गेल्यानंतर गाड्यावरती कच्ची दाबेली खातो, तिथे एवढा मसाला भरला जात नाही. तर इथे मी आज भरपूर असा मसाला भरून कच्ची दाबेली बनवते. वरतून बारीक चिरलेला कांदा आणि खारे शेंगदाणे ठेवूया, बारीक चिरलेली शेव आणि चिंचगुळाची चटणी. तर इथे आपला पाव हा मस्त भरून झालेला आहे. तर दाबेली इथे एक तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण दुसराही पाव अशा पद्धतीने भरून घेऊया. तर तो तुम्हाला जर जास्त पावामध्ये भाजी भरायची नसेल तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये भरू शकता, पण मी घरी बनवते त्यामुळे भरपूर भाजी बनवून ह्या दाबेली तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे सर्व आपल्या दाबेली तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इथे लास्टची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे बटर. बटर किंवा तूप लावून हे पाव आपण शेकून घ्यायचे आहे, त्याशिवाय आपल्या दाबेलीला टेस्टच लागणार नाही. तर इथे मी बटर लावून घेतलेलं आहे पॅनला. तर आता आपण या पॅनमध्ये दाबेली ठेवून देऊया. तर क्रिस्पी होईपर्यंत दोन्हीही बाजूनी आपल्याला हे पाव छान सेकून घ्यायचे आहेत. तर दाबेली खरपूस भाजली की अतिशय टेस्टी मस्त असा फ्लेवर लागतो बटरचा. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुपाचा वापर तुम्ही करू शकता, पण बटरमुळे खूप छान टेस्ट लागते आणि भाजल्यामुळे खरपूस असा स्वाद येतो दाबेलीला. तर दोन्हीही बाजूनी मी बटर लावून घेणार आहे. तर आता आपण खालची बाजू पलटी करून घेऊया आणि वरती करायचं आहे. तर प्रेस करत आपल्याला हे पाव शेकून घ्यायचे आहेत. तर पाव पटकन जळले जातात खालून, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे पाव चांगले शेकून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही बाजूने कडक होईपर्यंत आपल्याला या दाबेल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे क्रिस्पनेस आलेला आहे पावाला वरती. तर अशा पद्धतीने इथे आपल्या दाबेल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण एक एक दाबेली काढून घेऊया. तर ही गरमागरम दाबेली छान लागते. जेव्हा तुम्हाला खायचे असेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने भरून एकदम भाजी पावामध्ये ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा अशा पद्धतीने बटर लावून तुम्ही दाबेली खाऊ शकता. तर इथे आपल्या सर्व दाबेली तयार झालेल्या आहेत शेकून बटर लावून मस्त. आता आपण लास्टची स्टेप करूया. तर इथे मी बारीक शेव ठेवलेली आहे. आता शेवेमध्ये आपल्याला ही दाबेली डीप करून घ्यायची आहे. तर बाजूने आपल्याला ही डीप करून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याला आपली शेव चांगली लागली पाहिजे. तर तिन्ही बाजूनी आपल्याला अशी पद्धतीने ही शेव लावून घ्यायची आहे.
तर शेवमुळे खूप छान दाबेली लागते आणि कलरफुल म्हटल्यानंतर यामध्ये मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. कच्ची दाबेलीमध्ये जर शेव नसेल किंवा डाळिंबाचे दाणे नसतील किंवा खारे शेंगदाणे नसतील तर आपल्या दाबेलीला टेस्टच येणार नाही. म्हणून बटाट्याच्या भाजीमध्ये हे मेन तीन इंग्रेडियंट महत्त्वाचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले पाव मस्त डीप करून झालेले आहेत शेवमध्ये. खूप छान दिसत आहे कच्ची दाबेली, बघू शकता खरपूस अशी भाजलेली आहे. आता वरतून आपण गार्निशिंग करूया. बारीक चिरलेला कांदा, खारे शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे आणि थोडीशी कोथिंबीर आणि शेवेने गार्निशिंग करूया. तर झटपट आपली स्ट्रीट फूड स्टाईल कच्ची दाबेली तयार झालेली आहे, ती पण घरच्या घरी. जेव्हा जेव्हा मुलांना तुमच्या खाऊ वाटेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कच्ची दाबेली तुम्ही बनवून देऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनली जाते. मसाला चांगला बनला की कच्ची दाबेली फार टेस्टी लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलला तर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.